नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
चा विजय हा सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यांचा विकासाचा एक अर्थ आहे या ठिकाणी. आणि आज जे काय आनंद उत्सव साजरा या ठिकाणी होतोय, जी रॅली चाललेली आहे आणि ह्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी साहेब एकोणीसशे नव्वदला या ठिकाणी पहिले आमदार म्हणून निवडून आले आणि तेव्हापासून जो काही विकास तो धडाडी लावली होती, विकास विकास कामाचा धडाडीचा तो विकास कामाची पोच पावती आज साहेबांना दहा वर्षानंतर स्वतःहून या भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आणि यानंतर ना-, ना-, नारायण राणे साहेब ह्या जिल्ह्याचा, दोन्ही जिल्ह्याचा विकास अतिशय चांगल्या प्रकारे करतील आणि लोकांचे जे का दहा वर्षामध्ये जे अडकलेले प्रश्न आहेत, ज्या खासदाराने कामात लक्ष दिलं नाही, लोकांपर्यंत पोहोचले नाही, कुठे लक्ष नाही, फक्त नावाला यायचे, गणपती बघायचे आणि जायचे, पण नारायण राणे हे सातत्याने महिन्यातून दोन वेळा या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरीत राहायचे आणि कायम लोकांची विचारपूस करायची, अडीअडचणीला उपयोगी पडायचे, स्वतःच्या खिशामध्ये हात घालायचे असे खासदार या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आणि रत्नागिरीच्या सर्व ग्रामस्थांनी निवडून दिलाय. आणि लोकांना मी शुभेच्छा देतो की राणे साहेबांना एकदा चांगली काम करण्याची जी संधी दिलात त्याबद्दल मी त्यांच्या लोकांचे आभार मानून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.